अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आपण आपल्या आजच्या या स्वामी सेवेबद्दलच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर सर्व मंडळींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ, सर्वांना माझ्याकडून नमस्कार. आणि आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी या स्तोत्राचे पठण करावे. ते स्तोत्र कोणतं आहे, त्या स्तोत्राचं कधी पठण करावे, कसे पठण करावे, किती दिवस पठण करावे, या सर्व गोष्टीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व काही व्यवस्थित या स्तोत्राच्या बाबतीतील माहिती मिळेल. कारण अर्धवट माहिती ही आपली इच्छा पूर्ण होत नसते. अर्धवट केलेलं स्तोत्रांचं पठण हे आपल्याला पूर्ण फळ देणारे नसते. म्हणून तर स्तोत्र कोणतं आहे आणि त्याचं पठण कसं करावं ह्या सर्व गोष्टींचं वर्णन या व्हिडिओच्या मा द्वारे मी तुम्हाला देत आहे. या स्तोत्राचे नित्यपठण हे मनातील सर्व इच्छा पूर्ण करणारे आहे. नशिबात नाही ते देखील मिळत असते. नशिबाला खेचून आणण्याची ताकद सुद्धा या स्तोत्रामध्ये आहे. बघा, अनेक असे इच्छा असतात की त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नसतात. बरेच अशी अडलेली कामे आहेत ती अपूर्णच आहेत. मग आपण म्हणतो की मी रोज खूप सेवा करतो, मी पूजा करतो, मी स्तोत्रांचे एखाद्या कुठल्या तरी पठण करतो किंवा मंत्राचे पठण करतो, तरीही एखादी इच्छा माझी का अपूर्ण राहते? बघा, आपण खूप स्तोत्र मंत्र पठण करतो, पण आपलं प्रारब्ध एवढं जड आहे, न जाणे आपण कितीतरी जन्म घेऊन या मनुष्य जन्माला आलेला असतो आणि यामुळे आपल्या प्रारब्धामध्ये अनेक अशा समस्या आहेत, पण त्या समस्यांचं निरासन तुम्ही केलेल्या सेवेतून पूजेतून होत असतं. आणि मग जी नशिबात नाही त्या गोष्टीपर्यंत पोहोचण्यासाठी आणखी काहीतरी वेगळी सेवा, पूजा, आराधना आपल्याला करायची असते. मग आपण खचून जातो की मी एवढं देवदेव करते, माझ्याकडून एवढ्या सेवा होतात, तर मग या सेवेचं फळ मला का मिळत नाही? कारण तुमचं प्रारब्ध जड होतं असतं, म्हणून तुम्हाला ती तुमची इच्छा लवकर पूर्ण होत नाही. आणि लागली तुमच्यासमोर असं दिसतं की एखाद्याची इच्छा खरंच यांनी तर काहीच कष्ट केले नाही तरीही त्याची इच्छा पूर्ण झाली. मग ती नोकरी असो, विवाह असो, व्यवसाय असो किंवा कुठली, सर्वांच्या इच्छा ह्या वेगवेगळ्या असतात. मग त्यापैकी कोणाची इच्छा कशी तर कोणाची इच्छा वेगळी असते, तर त्या इच्छानुसार त्यांना ती पूर्ण होत असते. मग तुम्हाला प्रश्न पडतो, माझीच का इच्छा पूर्ण होत नाही? खरंच हा प्रश्न तुमच्यापासून माझ्यापर्यंत सर्वांनाच पडलेला असतो. पण हे जे स्तोत्र आहे ना, ते खरंच अनुभवसिद्ध स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या पठणाने अनेक जणांना नोकरी प्राप्त झालेली आहे, अनेक जणांचे विवाह जमलेले आहेत, अनेक जणांना व्यवसायात फायदा झालेला आहे, अनेक जणांचे वेगवेगळे त्यांना ज्या आवडीच्या इच्छा आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत. तर बघा, हे स्तोत्र कोणतं आहे? दत्त महाराज यांनी अनुसयाच्या पोटी जन्म घेतला आणि त्यानंतर त्यांनी श्रीपाद श्री वल्लभ हा एक जन्म घेतला आणि त्यानंतर नरस नरसिंह सरस्वती हा एक त्यांचा जन्म झाला आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज हे कर्दळी वनामधून प्रगट झाले. पण नरसिंह सरस्वती यांनी आणि श्रीपाद श्री वल्लभ यांच्या विजयाचं प्रतीक म्हणून त्यांनी स्वतः लिहिलेलं हे एक स्तोत्र आहे आणि याच स्तोत्राचे पठण आपल्याला दररोज करायचं आहे. त्या स्तोत्राचं नाव आहे सिद्धमंगल स्तोत्र. बघा, हे जे स्थि सिद्धमंगल स्तोत्र आहे याच्या नावातच आहे की तुमचे सर्व कार्य सिद्ध आणि मंगल होणार. या स्तोत्राचं नावच ते आहे आणि हे स्तोत्र अवघ्या आठ वळी वळीचं आहे आणि सहज कुणीही आपल्या घरामध्ये पाचच मिनटं बसून हे स्तोत्र वाचन करू शकतं. ही पाच मिनटाची सेवा, ही पाच मिनटाची भक्ती आपल्या आयुष्याचं सोनं करणारी आहे. आपल्या नशिबात नाही ते देखील आपल्याला मिळवून देणारी आहे. कारण दत्त महाराजांचे जेवढे अवतार आहेत त्यांची जर आपण सेवा केली, आराधना केली, पूजा केली तर खरंच आपल्या जीवनाचं सार्थक होत असतं. म्हणून तर स्वामी भक्तांनो, आपली कितीही कठीण इच्छा असो, आपल्या मनातील या स्तोत्राच्या नित्यपठणाने ती पूर्ण होत असते. आता हे जे सिद्धमंगल स्तोत्र आहे ते कधी वाचावं? बघा, हे सिद्धमंगल स्तोत्र तुम्ही दिवसातून रात्री झोपेपर्यंत कधीही एकदा वाचन करू शकता. मग हे वाचन करण्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून वाचन के केलं तरीही चालेल. पण बघा, प्रत्येकालाच देवघरासमोर बसून वाचन करणं शक्य नसतं, प्रत्येकालाच एवढा वेळ नसतो. हे धावपळीचं युग आहे. त्यामुळे या स्तोत्राचं पठण तुम्ही ज्या ठिकाणी कामं करत असाल, जर तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्ही स्टडी पॉईंटला बसून तिथे बसूनसुद्धा या स्तोत्राचं पठण करू शकता. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर व्यवसायाच्या ठिकाणावर बसून सुद्धा या स्तोत्राचं पठण करू शकता. तुम्हाला एखादा जॉब आहे, छोटी मोठी नोकरी आहे, तिथे बसूनसुद्धा तुम्ही या स्तोत्राचं पठण करू शकता. फक्त हे स्तोत्र जर आपल्याला सुतक असेल, इर्दी असेल, ज्या वेळेला आपण आपल्या घरात देवांची पूजा करत नाही, आपल्या घरामध्ये शुद्ध पवित्र वातावरण नाही, त्यावेळेला आपल्याला या स्तोत्राचं पठण करायचं नाही आहे. आणि स्त्रियांनी आपल्या मासिक धर्मामध्ये चार दिवस या स्तोत्राचं पठण करायचं नाही आहे. मग तुम्ही बाकीचे सर्व दिवस या स्तोत्राचं पठण करू शकता. तर बघा, हे पठण करण्यासाठी तुम्हाला जर नित्य पठण होत नसेल तर तुम्ही चाळीस दिवससुद्धा या स्तोत्राचं पठण करू शकता आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी. तर हे सिद्धमंगल स्तोत्र कोणतं आहे बघा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री राखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. आता मी तुम्हाला यामधले दोन श्लोक म्हणून दाखवलेले आहेत. असे हे आठ श्लोकांचं सिद्धमंगल स्तोत्र आहे. अनेक जणांकडे हे स्तोत्र असेल सुद्धा किंवा तुम्ही गुगलच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून हे स्तोत्र तुम्ही तुम्हाला सहजच मिळून जाईल. ते तुम्ही दररोज एक वेळा का दिवसातून वाचन करा. खरंच आपल्या इच्छा मनोकामना जी असेल ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत. श्रीपाद श्रीवल्लभ यांनी म्हटलेलं हे स्तोत्र आहे आणि खरंच आपल्या जीवनामध्ये जय आणि विजय या दोन्ही गोष्टी वास करत्या, कारण आपल्याला प्रत्येक गोष्टीत जय मिळेल, आपल्याला प्रत्येक गोष्टीवर विजय प्राप्त होईल. म्हणून या स्तोत्राचंच नाव आहे सिद्धमंगल स्तोत्र. जय विजयी भव दिग्विजयी भव. किती सुंदर त्याची रचना केलेली आहे. वाचताना सुद्धा अक्षरशः असं वाटतं की खरंच माझी आत्ताच इच्छा पूर्ण होते का काय, कारण या स्तोत्राच्या प्रत्येक श्लोकाच्या शेवटची शेवटची जी ओळ आहे ती जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव यांनीच त्याची सुरुवात होते. कारण हे श्लोक हे स्तोत्र जर मी पूर्ण तुम्हाला इथे म्हणून दाखवलं तर खरंच आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे हे स्तोत्र मी तुम्हाला दोनच श्लोक इथे म्हणून दाखवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही गुगलवर किंवा यूट्यूबवर कुठेही सर्च करून तुम्हाला हे सिद्धमंगल स्तोत्र सहजच मिळून जाईल. याचं वाचन तुम्ही चाळीस दिवस करायचं आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही याचं वाचन दररोजसुद्धा करू शकता, कारण आपल्या जीवनात दररोज नवीन नवीन इच्छा उत्पन्न होत असतात आणि त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण दररोजच आपल्या नित्यसेवेमध्ये या सेवेला ॲड करू शकता करू शकता. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या आप्त इष्ट तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या एवढ्या चांगल्या सेवेची संधी मिळेल. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण स्वामी सेवेबद्दलच्या वास्तू टिप्सबद्दलच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वामी भक्तांनो बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.